तपास अधिकाऱ्यांनी दहा दिवसांची पोलीस कोठडी मागितलेली आहे. वाल्मिक कराड यांचे तीन मोबाईल जप्त केलेले आहेत, त्याचे व्हॉइस सॅम्पल सुद्धा घेतलेले आहेत आणि संपत्ती कोणत्या मार्गाने कमवली याची चौकशी करण्यासाठी कोठडी हवी आहे. तर या संदर्भात अधिकाऱ्यांनी तपास अधिकाऱ्यांनी न्यायालयासमोर महत्त्वाची भूमिका मांडलेली आहे आणि आता तपास अधिकाऱ्यांनी दहा दिवसांची पोलीस कोठडी मागितलेली आहे. वाल्मिक कराड याचे तीन मोबाईल जप्त केलेले आहेत आणि त्याचे व्हॉइस सॅम्पल सुद्धा घेतलेले आहेत. त्याच पद्धतीनं ही सगळी संपत्ती कोणत्या मार्गाने जमा केली याची सुद्धा चौकशी करायची आहे आणि त्यासाठी कोठडीची मागणी करण्यात आली आहे. अधिक माहिती घेऊयात, मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मोहसिन, काय अधिक तपशील?
नक्कीच आपण जर बघितलं तर वाल्मिक कराडला न्यायालयात काही वेळापूर्वी
वाल्मिक कराडला न्यायालयात काही वेळापूर्वी केज न्यायालयात
सीआयडी कोठडी जी आहे तर मागण्यात आलेली आहे आणि त्याला वेगवेगळी कारणं देखील देण्यात आलेली आहे. आपण जर बघितलं तर कोणत्या मार्गाने वाल्मिक कराडची संपत्ती जमा केलेली आहे त्याचा तपास करायचा आहे अशी प्रमुख मागणी जी आहे तर सरकारी वकिलांनी केलेली आहे आणि त्यामुळे आम्हाला वाल्मिक कराडचा जो आहे तर सीआयडी कोठडी हवी आहे अशी मागणी जी आहे तर दहा दिवसांची कोठडीची मागणी करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे आपण जर बघितलं वाल्मिक कराडचे व्हॉइस सॅम्पल देखील घेण्यात आलेले आहे, त्याचा देखील अहवाल येणं बाकी आहे. त्यामुळे ही देखील बाब जी आहे तर सरकारी वकिलांकडून जी आहे तर न्यायालयात सांगण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे
वकिलांकडून जे आहे तर न्यायालयात सांगण्यात आलेले आहे. विशेष म्हणजे दहा दिवसांची आम्हाला कोठडी हवी आहे, सीआयडी कोठडी हवी आहे आणि पुढील तपास करायचा आहे असं देखील सांगण्यात आलेलं आहे. आणि यात प्रमुख कारण जे आपण दिलेलं आहे तर वाल्मिक कराड जी याची जी आहे तर संपत्ती कोणत्या मार्गाने त्याने कमवलेली आहे त्याची आम्हाला चौकशी करायची अशी प्रमुख मागणी जी आहे तर वकिलांकडून करण्यात आली आहे. त्यामुळे आता वाल्मिक कराडचे वकील आहे यांच्याकडून देखील आता आपली बाजू मांडली मांडली जाण्याची शक्यता आहे. ती काय ते काय बाजू मांडतात हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र सध्या ही अपडेट महत्त्वाची आहे की सरकारी वकिलांनी वाल्मिक कराडची दहा दिवसांची सीआयडी कोठडी मागितलेली आहे. प्रज्ञा,
नक्कीच, मात्र ही कोठडी मागत असताना अनेक महत्त्वाचे पुरावे दिले असतील, ज्या पुराव्यांच्या आधारे कोठडी मागितली असेल, कोणकोणते महत्त्वाचे पुरावे त्यांनी दिलेले आहेत आता जे सांगितले जात आहेत त्याच्या व्यतिरिक्त?
प्रज्ञा, वकिलांनी अजून आतापर्यंत कोणते पुरावे सादर केले याची माहिती बाहेर येऊ शकलेली नाहीये. मात्र आता आता जी माहिती मिळते हे सरकारी वकिलांकडून सांगण्यात आलेलं आहे की वाल्मिक कराडचे जे आहे तर व्हॉइस सॅम्पल घेतले घेण्यात आलेले होते ते देखील जे आहे तर घेण्यात आलेले आहे. विशेष म्हणजे दहा दिवसांची आम्हाला कोठडी हवी आहे, पुढील चौकशी करायची आहे, यासाठी वाल्मिक कराडची दहा दिवसांची सीआयडी कोठडी जी आहे तर मागण्यात आलेली आहे. त्यामुळे आता सीआयडी जी आहे तर कोठडी त्यांना देण्यात येते का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
नक्कीच, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या संपूर्ण प्रकरणात जो युक्तिवाद होत होता त्यामध्ये कोणकोणते मुद्दे चर्चिले गेले किंवा न्यायाधीशांकडून काही प्रश्नांची विचारणा झाली का?
नक्कीच यात एक महत्त्वाचा मुद्दा मांडण्यात आलेला आहे, कोणत्या मार्गाने संपत्ती कमवण्यात आलेली आहे आणि देशाबाहेर काही संपत्ती आहे का याचा देखील आम्हाला तपास करायचा आहे, अशी प्रमुख मागणी जी आहे तर सरकारी वकिलांनी जी आहे तर कोर्टात मांडलेली जे आहे तर न्यायालयासमोर मांडलेली आहे. आम्हाला या सगळ्या प्रकरणात आता दहा दिवसांचा सीआयडी कोठडी हवा आहे वाल्मिक कराडचा, ही त्यांची प्रमुख मागणी आहे. आपण जर बघितलं तर या सगळ्या प्रकरणात चौदा दिवसांची यापूर्वीच न्यायालयीन कोठडी सॉरी सीआयडी कोठडी जी आहे तर वाल्मिक कराडला देण्यात आली होती आणि आज ती ती संपली होती, त्यामुळे त्याला केज न्यायालयात जे आहे तर हजर करण्यात आला होता आणि यावेळी त्याला जे आहे तर न्यायालयात हजर केल्यानंतर आता या सगळ्या प्रकरणात जे आहे तर कोर्टाकडून जे आहे तर सुनावणी ही सगळी सुरू आहे आणि दहा दिवसांची कोठडी जी आहे तर ती मागण्यात आलेली आहे आणि यात अनेक महत्त्वाचे मुद्दे जे आहेत तर आपल्याला पाहायला मिळत आहेत. दहा दिवस कोठडी हवा ही मागणी करण्यात आलेली आहे. सोबतच आपण जर बघितलं तर देशाबाहेर कुठे या सगळ्या वाल्मिक कराडांची कुठे संपत्ती आहे का याचा देखील आम्हाला तपास करायचा असल्याचं कोर्टाने सांगितलं. त्यामुळे आता या सगळ्या मुद्द्यांवर कोर्ट काय भूमिका मांडतं हे महत्त्वाचं असणार आहे. सोबत आरोपी जे आहे वाल्मिक कराड त्याच्या वकिलांकडून काय बाजू मांडली जाते हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. प्रज्ञा,
अगदी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बीडमधल्या संपत्तीचे काही तपशील देण्यात आलेले आहेत का? आतापर्यंत जी संपत्ती, काही संपत्ती जी सील करण्याचा प्रयत्न होता किंवा खाती जी आहे ती गोठवण्यात आलेली होती, या संदर्भातला काही तपशील न्यायालयात देण्यात आलेला आहे का, सादर करण्यात आलेला आहे का, जेणेयोगे ही इतकी मोठी माया जमा कशी झाली याचा पुरावा हा तिथे विचारला जात असेल?
नक्कीच प्रज्ञा, आपण जर बघितलं तर या यापूर्वीच वाल्मिक कराड आणि इतर आरोपींचे जे आर्थिक नाड्या जे आहे तर बांधण्यासाठी आपण बघितलं तर या सगळ्या यंत्रणेकडून जे आहे तर त्यांची खाती गोठवण्यात आली होती. मात्र असं असतानाही कुठेतरी आता या सगळ्या तपास अधिकाऱ्यांना वाल्मिक कराडची देशाबाहेर कुठे संपत्ती आहे का असा संशय आहे आणि त्यामुळेच आता आम्हाला वाल्मिक कराडची देशाबाहेर कुठे संपत्ती आहे का याची तपासणी करायची आहे आणि याबाबत आम्हाला त्यासाठी त्याची सीआयडी चौकशी करायची आहे, त्यासाठी त्या कोठडी हवी आहे आणि ती दहा दिवसांची कोठडी देण्यात यावी अशी विनंती जी आहे तर न्यायालयाकडे सरकारी वकिलांनी केलेली आहे. हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे की आपण जर बघितलं तर आज असं वाटत होतं की खंडणी प्रकरणानंतर सीआयडी पथकाकडून खुना प्रकरणात काही संबंध जोडले जातात का, त्या आधारे सीआयडी कोठडी मागितली जाते का, पण सुरुवात जी आहे तर ती वाल्मिक कराडच्या संपत्तीपासून सुरू झालेली आहे. या वाल्मिक कराडची देशाबाहेर किंवा देशात आणखी किती ठिकाणी संपत्ती आहे याची आम्हाला सगळी चौकशी करायची आहे आणि याबाबत आम्हाला या सगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी चौकशी करण्यासाठी वेळ हवा आहे आणि त्यासाठी दहा दिवसांची कोठडी द्या अशी विनंती करण्यात आली आहे. त्यामुळे हा एक प्रमुख मुद्दा आहे. वाल्मिक कराडच्या आर्थिक सगळ्या गोष्टींवर तपास यंत्रणेचा भर आपल्याला पाहायला मिळतोय, त्याची सगळी संपत्तीबाबत आणखी चौकशी करायची आहे असं या सगळ्या सीआयडीच्या पथकाकडून म्हणा किंवा त्या सरकारी वकिलांकडून कोर्टात आपली बाजू मांडण्यात आलेली आहे.
नक्कीच. आणि हत्येसंदर्भात नेमकी काय स्वरूपाची मागणी केली जाते आणि हत्येचे धागेदोरे या प्रकरणाशी संबंधित आहे की नाही या संदर्भात काय विचारणा सीआयडी कडनं केली जाते, काय सांगण्यात येते कोर्टात, हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
प्रज्ञा.
तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी मोहसिन.